मित्रांनो, आतापर्यंत आपण अनेक प्रकारचे चपात्या मशीन बघितलेले असतील, परंतु मित्रांनो ही जी चपाती मशीन आहे ही चपाती मशीन खूपच छोटी मशीन आहे आणि ही चपाती मशीन छोटी जरी असली तरी ह्या मशीनपासून एका तासामध्ये शंभर चपात्या तयार होतात. आणि याचबरोबर मित्रांनो ह्या मशीनची किंमत सुद्धा खूपच कमी आहे आणि वजनाने सुद्धा खूपच हलकी मशीन आहे, त्यामुळे घरातील महिलांना सुद्धा वापरण्यास सोपं जाणार आहे आणि एकदम स्टील बॉडीची मशीन असणार आहे. घरातील जो किचन मधला जो मिक्सर असतो, मिक्सरला जेवढी जागा लागते तेवढ्या जागेमध्ये ही मशीन बसणार आहे. आणि याचबरोबर मित्रांनो ह्या मशीनची विशेष गोष्ट म्हणजे एक तासभर जर ही मशीन वापरली तर त्या ठिकाणी फक्त एक रुपयाच खर्च होणार आहे. ह्या मशीनवरती चपाती बरोबरच पापड सुद्धा जबरदस्त पद्धतीने त्या ठिकाणी तयार करता येणार आहेत आणि एका तासामध्ये ह्या मशीनद्वारे शंभर चपात्या तयार होतात. त्यामुळे आठ दहा लोकांचं कुटुंब जरी असलं तरी दहा ते पंधरा मिनिटांमध्येच त्या ठिकाणी वीस पंचवीस चपात्या सहज तयार होणार आहेत. त्यामुळे दिवसभराचा खर्च फक्त एक रुपयाच होणार आहे. आणि ही मशीन पुण्यातील ए एस इंजिनिअरिंग या कंपनीने डेव्हलप केलेली आहे. आता ही मशीन वापरायची कशी, ह्या मशीनवरती चपात्या कशा पद्धतीने करायच्या, ह्या मशीनची किंमत किती आहे आणि मशीन कुठे मिळणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. मित्रांनो, या चपाती बनवण्याच्या मशीनमध्ये एकूण चार मॉडेल आहेत आणि अशा प्रकारचे हे चार मॉडेल आहेत आणि ह्यापैकी हे जे मॉडेल आहे हे मॉडेल घरगुती वापरासाठी खूपच जबरदस्त आहे, कारण हे मॉडेल आकाराने खूपच छोटं आहे, वजनाने हलकं आहे आणि किंमत सुद्धा खूपच कमी, अतिशय कमी किंमत आहे, प्रत्येकाला परवडणारी किंमत आहे. कारण चपाती मशीन म्हटल्यानंतर भरपूर मोठमोठ्या चपात्या मशीन असतात, त्या मोठमोठ्या चपात्या मशीनला भरपूर जागा लागते. अशा मशीन एका तासामध्ये एक हजार चपात्या, एका तासामध्ये पाचशे चपात्या पण तयार करतात, परंतु त्या मशीन घरगुती वापरासाठी त्यांचा वापर होत नाही. परंतु ही जी मशीन आहे ही घरगुती वापरासाठी चांगली असणार आहे, खूपच वेगळी आहे. चपाती असेल, पापड असेल, भाकरी असेल किंवा पराठा असेल, अशा प्रकारचं या ठिकाणी तयार होणार आहे. पाच मिनिटांमध्ये सात आठ चपात्या सहज तयार होणार आहेत. त्यामुळे छोटं कुटुंब असेल त्यांच्यासाठी सुद्धा उपयोगी ठरणार आहे किंवा मोठं कुटुंब असेल त्यांच्यासाठी सुद्धा उपयोगी ठरणार आहे. किंवा एखाद्याला व्यवसाय करायचा असेल घरगुती वापरासाठी चपात्या करायच्यात घरामध्ये, किंवा एखादा छोटासा पापडाचा व्यवसाय असेल, पापड व्यवसाय किंवा इतर काही हॉटेल, छोटंसं हॉटेल वगैरे असेल किंवा मेस असेल, अशामध्ये सुद्धा ह्या चपाती मशीनचा वापर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करता येणार आहे. या मशीनमध्ये चपाती बरोबरच पापड सुद्धा जबरदस्त पद्धतीने या ठिकाणी तयार करता येणार आहेत. आता आपण बघूयात की कशा पद्धतीने ह्या चपाती मशीनवरती चपात्या बनवायच्या. घरच्या लाईटवरती सिंगल फेजवरती ही चपाती मशीन चालणार आहे, त्यामुळे महिलांना चांगल्या प्रकारचं हे हाताळता येणार आहे आणि महिला स्वतःचा एक पापड व्यवसाय सुद्धा ह्या मशीनपासून करू शकतात, कारण पापड सुद्धा ह्यामध्ये तयार होत आहेत आणि चपाती सुद्धा तयार होत आहे. आता चपाती करायची म्हटल्यानंतर या ठिकाणी कणिक मळण्याचं खूप मोठं काम असतं आणि कणिक मळण्यासाठी सुद्धा कंपनीने एक मशीन डिझाईन केलेली आहे आणि ती मशीन अशा प्रकारची आहे. कणिक मळण्याचं हे जे मशीन आहे डो नीडिंग मशीन किंवा डो मिक्सर किंवा याला आटा मेकर सुद्धा म्हटलं जातं. आता हाताने या ठिकाणी कणिक मळायची म्हटल्यानंतर या ठिकाणी हाताने एकदम पाच सहा किलोचं पीठ जर मळायचं असेल तर त्या ठिकाणी संपूर्णपणे त्यातलं पाणी वगैरे मिक्स केलं आणि त्या ठिकाणी त्याचं वजन एकूण सहा ते सात किलो होतं. त्यामुळं कणिक मळणं या ठिकाणी एवढं मोठ्या प्रमाणामध्ये अवघड काम जातं आणि हे अवघड काम कंपनीने या ठिकाणी सोपं केलेलं आहे. आणि या ठिकाणी कणिक मळण्याची जी पद्धत आहे, पीठ टाकल्यानंतर जसं जसं पाण्याची आवश्यकता लागेल त्या ठिकाणी तसं पाणी टाकायचं आहे आणि ते मशीन आपोआपच ते कणिक मळून देणार आहे. त्या ठिकाणी काही करण्याची आवश्यकता लागणार नाही. आवश्यकतेनुसार त्या ठिकाणी फक्त पाणी मिक्स करायचं आहे आणि कणिक मळल्यानंतर कणकेचे गोळे असतात लहान लहान, त्या ठिकाणी ते गोळे व्यवस्थित अगोदरच करून घ्यायचे आहेत. ते गोळे केल्यानंतर या ठिकाणी मशीनच्या वरच्या बाजूला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर त्या ठिकाणी पेपर टाकायचा आहे प्लॅस्टिकचा आणि पेपर टाकल्यानंतर त्यामध्ये कणकेचा गोळा ठेवायचा आहे आणि गोळा ठेवल्यानंतर अजून एक त्या ठिकाणी प्लॅस्टिकचा पेपर टाकायचा आहे आणि तो पेपर टाकल्यानंतर मशीन ऑन करायचे आहे आणि वरच्या बाजूला मशीनला एक हँडल दिलेला आहे, तो हँडल फक्त हळूहळू प्रेस करायचा आहे. आपल्याला जेवढी चपाती पातळ करायची असेल तेवढी पातळ त्या पद्धतीने तसा हँडल तिथं त्या त्या ठिकाणी फक्त खाली प्रेस करायचा आहे आणि प्रेस केल्यानंतर काही सेकंदाच्या आतमध्ये त्या ठिकाणी चपाती तयार होणार आहे. आणि अशाच पद्धतीने या ठिकाणी पापडसुद्धा तयार करता येणार आहेत. हँडल प्रेस करायचा आहे आणि काही सेकंदामध्येच या ठिकाणी चपाती तयार होणार आहे. एवढं या मशीनने चपाती करण्याचं काम सोपं केलेलं आहे. कारण आतापर्यंत आपण अनेक प्रकारच्या मशीन बघितलेल्या असतील, हॉटेलमध्ये मशीन बघितलेल्या असतील, कॅन्टीनमध्ये किंवा संस्था किंवा वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये मोठमोठ्या कॅपॅसिटीच्या मशीन बघितलेल्या असतील. काही मशीन एका तासामध्ये एक एक हजार चपात्या सुद्धा तयार करतात. मोठमोठ्या ज्या मशीनी असतात त्या मोठ्या, त्यांची साईजसुद्धा मोठी असते आणि त्यांना ठेवण्यासाठी जागासुद्धा खूप मोठी लागते. परंतु ही जी मशीन आहे ही मशीन एका तासामध्ये नव्वद ते शंभर चपात्या तयार करते. ही मशीन खास कंपनीने घरगुती वापरासाठी डिझाईन केलेली आहे. घरातील एका छोट्याशा मिक्सरला जेवढी जागा लागते तेवढ्या जागेमध्ये ही चपाती मशीन बसणार आहे. एकदम वापरण्यास आणि स्वच्छ करण्यास सुद्धा यामध्ये स्टील बॉडी असल्यामुळे या ठिकाणी सोपं जाणार आहे. आणि या ठिकाणी चपाती करण्याची आपण पद्धत बघितली आणि अशीच पद्धत मित्रांनो पापड बनवण्याची सुद्धा असणार आहे आणि पापड सुद्धा या ठिकाणी खूपच चांगले करता येणार आहेत. घरगुती हाताने जशा चपात्या केल्या जातात त्याच पद्धतीच्या चपात्या ह्या मशीनद्वारे होतात आणि चवीमध्ये आणि टेस्टमध्ये सुद्धा काहीच फरक पडत नाही, कारण चपाती जेवढी पातळ पाहिजे तेवढी पातळ चपाती या ठिकाणी होत आहे. ती किंमत काय आहे, ते काय काय फीचर आहेत ते आता आपण बघूयात. की या ठिकाणी चपात्या करता येणार आहेत, पापड तयार करता येणार आहेत, तसंच पराठा सुद्धा तयार करता येणार आहे आणि इतर सुद्धा या ठिकाणी तयार करता येणार आहे. तसेच यामध्ये स्टीललेस स्टीलची बॉडी आहे मित्रांनो आणि त्यामध्ये एक तास जर मशीन ही चालवली तर या ठिकाणी एका तासामध्ये फक्त एक रुपयाच खर्च होणार आहे. कुटुंबाचा या ठिकाणी चपात्या करायचा जरी या ठिकाणी अर्धा तास जरी वेळ धरला, दुपारचा, सकाळचा आणि संध्याकाळचा, किंवा पाऊण तास जरी धरला किंवा एक तास जरी चपात्या बनवण्याचा वेळ धरला तरी या ठिकाणी एक रुपयाच खर्च होणार आहे दिवसभराचा. पॉवर कंझप्शन सुद्धा खूपच कमी होणार आहे, कारण ही लाईटवरती चालणारी मशीन आहे आणि सिंगल फेजवरती चालणार आहे. घरचं जे आपलं स्विच असतं त्याच्यावरती सिंगल फेजवरती चालणार आहे आणि कॅपॅसिटी या ठिकाणी दिलेली आहे. कॅपॅसिटी एका तासामध्ये नव्वद ते शंभर चपात्या या ठिकाणी तयार करता येणार आहेत. आणि चपात्यांची जी साईज आहे मित्रांनो, डिस्क साईज या ठिकाणी दहा इंचाचे डिस्क साईज आहे. चपातीची साईज आहे, चपातीचा आकार या ठिकाणी दहा इंचाचा दिलेला दिला गेलेला आहे. आणि ह्या मशीनचं वजन मित्रांनो बारा किलो आहे, खूपच कमी वजन आहे. कुठून घ्यायची, कशा पद्धतीने घ्यायची त्या संबंधित सुद्धा आपण माहिती बघणार आहोत, कारण ही कंपनी ए एस इंजिनिअरिंग ही पुण्यातील कंपनी आहे आणि कंपनीने स्वतः अशा प्रकारच्या मशीन डिझाईन केलेल्या आहेत. या ठिकाणी मशीनची जी किंमत दिलेली आहे मित्रांनो, आता किमती सतत ह्या कमी जास्त होत असतात. इंडिया मार्टवरती सुद्धा कंपनीच्या ह्या चपाती मशीन लिस्टेड आहे, त्यानुसार ह्या मशीनची किंमत तेरा हजार दोनशे पन्नास म्हणजे मित्रांनो खूपच कमी किंमत आहे.
आणि भविष्यामध्ये यामध्ये कमी किंवा जास्त किंमत होऊ शकते, कारण किमती ह्या सतत बदलत असतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही कंपनीचा ॲड्रेस आणि फोन नंबर सुद्धा दिलेला आहे, अगोदर बघू शकता. एकदा कंपनीमध्ये जाऊन व्हिजिट करा, त्या ठिकाणी व्हिजिट करून आपण जाऊन मशीन चालवून बघा, वापरून बघा आणि त्यानंतर आपण आपला निर्णय घेऊ शकता. अशा प्रकारे मित्रांनो सविस्तर या ठिकाणी मशीन बाबतीत आपण माहिती बघितली. आता या ठिकाणी डो मेकर जे असतं म्हणजे आटा मेकर म्हणजे कणिक मळण्याचं जे मशीन आहे आणि यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन सुद्धा आहेत. यामध्ये अशा प्रकारचे एक तीनशे ते चारशे रुपयामध्ये सुद्धा अशा प्रकारचं डो मेकर येत असतात, कणिक मळण्याचं एक छोटंसं यंत्र येत असतं, ते सुद्धा आपण वापरू शकता. ह्या मशीनची विशेष गोष्ट म्हणजे मित्रांनो ही मशीन छोटी आहे, त्यामुळे घरातील चपाती बनवण्यासाठी सुद्धा ही मशीन उपयोगी येणार आहे आणि व्यवसाय करण्यासाठी सुद्धा उपयोगी येणार आहे. एखाद्याला जर व्यवसाय करायचा असेल, एखादं खानावळ किंवा एखादं छोटंसं हॉटेल असेल किंवा घरगुती वापरासाठी सुद्धा ही मशीन उपयोगी येणार आहे. आणि चपाती बरोबरच पापड सुद्धा ह्या मशीनद्वारे चांगल्या पद्धतीने तयार करता येणार आहेत, त्यामुळे पापड व्यवसाय होणार आहे किंवा घरगुती वापरासाठी सुद्धा होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण ह्या छोट्याशा चपाती मशीनबद्दलची माहिती बघितली. वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन कशा पद्धतीने काम करतात, त्यांची कार्यक्षमता कशी आहे, त्यांच्याद्वारे कोणते कोणते प्रोडक्ट तयार केले जाऊ शकतात, अशा प्रकारची आपल्याला माहिती मिळावी या दृष्टिकोनातून आपल्याला ही माहिती देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो अजून एक महत्त्वाची आणि उपयुक्त सूचना म्हणजे मित्रांनो कोणताही व्यावसायिक निर्णय घेण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं खूप आवश्यक असतं. मशीनचा वापर करताना उत्पादकाच्या सूचनांचे पालन करणं आवश्यक आहे. आपल्याला ह्या व्हिडिओद्वारे जी मशीनची माहिती दिली आहे ती माहिती केवळ शैक्षणिक उद्देशातून आहे. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा ह्या चपाती मशीनबद्दलची माहिती, त्यांना सुद्धा या माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील.